तालुक्यातील दापूर येथील नागपंचमी रथाची परंपरा ही मागील पस्तीस वर्षापूर्वी बंद पडलेली होती. मात्र गेल्या दहा वर्षापूर्वी ही बंद पडलेली प्रथा पुन्हा सुरू करण्यात आली. त्यात गेल्या दोन वर्षापासून कोरोना महामारीमुळे ही रथमिरवणूक निघाली नव्हती. त्यामुळे यंदाच्या वर्षी ही नागरथ मिरवणूक मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात संपन्न झाली. तेलमाथा ते दापूर गावातील वारुळापर्यंत भारूड गीतांनी ही मिरवणूक काढण्यात आली. सालाबादप्रमाणे यंदाही नागपंचमी सणानिमित्त तालुक्यातील दापूर येथील नागरथाची भव्य मिरवणूक याही वर्षी मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात संपन्न झाली. येथील तेलमाथा ते दापूर गावातील वारुळापर्यंत सवाद्य भारूड गीतांनी ही मिरवणूक संपन्न झाली. मिरवणुकीनंतर परंपरेनुसार नैवेद्य दाखवून आरती करण्यात आली. याप्रसंगी दापूर व वडगाव परिसरातील असंख्य भाविक या ठिकाणी उपस्थित होते. मागील पस्तीस वर्षापूर्वी ही परंपरा बंद पडलेली होती. त्यामुळे युवा वर्गांनी एकत्रित येऊन दोन हजार बारा साली ही प्रथा पुन्हा एकदा सुरू करून ती अखंडित सुरू ठेवली. मागील दोन वर्षापासून कोरोना महामारीमुळे ही प्रथा दोन वर्ष बंद पडली. यावर्षी पुन्हा एकदा ग्रामस्थांनी पुढाकार घेत नागरथ मिरवणूक उत्साहात पार पाडली. यावेळी नागोबाच्या पूजेनंतर गावातील ज्येष्ठ नागरिक जगन्नाथ भाबड, कचुनाना भाबड, दत्तूशेठ, चेअरमन मारुती आव्हाड, सरपंच सोमनाथ आव्हाड यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. रथ मिरवणुकीस मोलाचे सहकार्य रामनाथ किसन आव्हाड, गोरख महादू आव्हाड, लक्ष्मण किसन आव्हाड, राजाराम सोनवणे, निवृत्ती बाबूराव आव्हाड, वसंत सोनवणे, तेलमाथावरील सर्व तरुण मित्रमंडळ यांनी सहकार्य केले. या नागरथ मिरवणुकीत दापूर व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी युनुस मनियार.
प्रेम कृपा सर्वांगी सुंदर कंठित्वचे माळ मुक्ता प्रवासी जय देव.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आलंबोदर पितांबर कैबर वंदना सर्व सोंडा वक्र दास रामाची संकल्पी बाबा निर्माण सुवर वंदना.
शास्त्रनेना काय सगना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. पाण्याच्या वरून.
मुकुट सोबत मुकुट सोबत मुकुट सोबत.
चालली मामा खालतून आली वज्राबाई.
सार तव जीवनाला आधार. मन करून गेलं सार तव जीवनाला आधार. जेवण स्वप्नात येऊन, स्वप्नात येऊन.